टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांची बदली, तर प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक पवार यांची नेमणूक. टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांची गेल्या 2 महिन्यांपासून बदली होणार म्हणून चर्चा होती. मात्र काल सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या आदेशाने टेंभुर्णी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांची बदली सोलापूर येथे करण्यात आली असून त्यांच्या ठिकाणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यासाठी नूतन प्रभारी अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक नारायण पवार यांची नेमणूक केल्याचे पत्र काढले आहे. पोलीस निरीक्षक दीपक पाटील टेंभुर्णी येथे चांगली कामगिरी केली असून त्यांची टेंभुर्णी परिसरात गावगुंड व गुन्हेगारी आळा बसण्यासाठी प्रयत्न करत असताना टेंभुर्णी परिसरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढायला लागले असल्याने पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांचा कालावधी पूर्ण होण्याआधीच त्यांची बदली करण्यात आली का, त्यांनी विनंती अर्ज देऊन बदलीची मागणी केली हे मात्र गुलदस्त्यात आहे. त्यामुळे त्यांच्या बदलीचा विचार व गेल्या 2 महिन्यापासून वाढलेल्या गुन्हेगारीचा विचार करून पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी नियंत्रण कक्ष सोलापूर येथे त्यांची बदली करण्यात आली आहे. तसेच पोलीस निरीक्षक नारायण पवार यांची माळशिरस पोलीस ठाण्यावरून नियंत्रण कक्ष सोलापूर येथून बदली झाली होती. तर काल संध्याकाळी त्यांना टेंभुर्णी पोलीस ठाणे येथे बदली झाल्याचे पत्र मिळाले असून पोलीस निरीक्षक नारायण पवार टेंभुर्णीतील अवैध व्यवसाय तसेच गावगुंडावर वचक बसवतील का अवैध व्यवसायाला प्रोत्साहन देतील याकडे टेंभुर्णीकरांचे लक्ष लागून राहिले. दीपक पाटील यांची बदलीची झाल्याने त्यांना टेंभुर्णी पोलीस ठाणे येथे निरोप समारंभ कार्यक्रमामध्ये संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन बापू जगताप यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला, तर नवीन अधिकारी यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी टेंभुर्णी पोलीस यांचे SI More साहेब, जनशक्तीचे अतुल भाऊ खुपसे, प्रहार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अमोल जगदाळे, अखिल भारतीय सरपंच परिषदेचे राज्य कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब ठाकरे, टेंभुर्णी MIDC अध्यक्ष राजाभाऊ ढेकणे, माजी उपसरपंच धनंजय मोरे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे माढा तालुका अध्यक्ष अनिल जगताप, राजाराम येवले, किशोर तळेकर, संदीप जाधव, संतोष पलांडे, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष योगेश मुळे, अजय गायकवाड, तालुका अध्यक्ष का. आ. ज्ञानेश्वर लोकरे, युवा नेते कंदर, टेंभुर्णीचे ॲडव्होकेट आकाश लोंढे, युवा नेते यशपाल लोंढे, शरीफ काझी, टेंभुर्णी परिसरातील राजकीय सामाजिक कार्यकर्ते यांनी बदली झाल्याबद्दल दीपक पाटील यांचा व टेंभुर्णी पोलीस स्टेशनचा कार्यभाग स्वीकारल्याबद्दल पवारसाहेब यांचा सत्कार करण्यात आला.
केलं पाहिजे असं मी तुम्हाला हक्कानं सांगणार. सांगणार किशोर हक्कानं. तर आता चार्ज देणं घेणं झाल्यानंतर मग आपण बाहेर बाहेर बसू सगळे, मस्तपैकी गप्पा टप्पा करू. चार्ज देतोय मी आता. आणि नवीन साहेबांना कोणी अतिशय चांगल्या प्रकारचं, शांततेचं, कुठल्या प्रकारचा लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम न होता जावं, सगळे इश्यू त्यांच्याकडे सॉल्व्ह व्हावेत आणि त्यांनी त्यांचा कार्यकाल, जो कार्यकाल आहे तो त्यांनी चांगल्या प्रकारे पार पाडावा अशा अनुषंगाने मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि ओके.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.